नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Food by Sangita या माझ्या YouTube चॅनलमध्ये. आज आपण चना डाळीपासून Daal कांदा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. मंडळी, जेव्हा घरामध्ये भाजीला काही नसेल आणि वेगळं आणि काहीतरी चविष्ट खाण्याची इच्छा होते त्यावेळेला असा हा Daal कांदा तुम्ही बनवू शकता. असा हा Daal कांदा आज आपण अगदी सोप्या पद्धतीने अगदी घरच्या साहित्यामध्ये बनवणार आहोत. चला तर पाहूया. Daal कांदा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली. हरभऱ्याची डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एक ग्लास पाणी घालून 4 ते 5 तास भिजत घातली. 4 ते 5 तासानंतर तुम्ही पाहू शकता आपली हरभऱ्याची डाळ अगदी छान भिजली आहे. नखाने अगदी सहज तुटत आहे. अशा प्रकारे Daal कांदा बनवताना जर आपण हरभऱ्याची डाळ भिजत घालायला विसरलो किंवा आपल्याकडे वेळ नसेल तर आपण डाळ कुकरमध्ये घालून त्याच्या 3 ते 4 शिट्ट्या घेऊ शकतो. इथे आपण 3 हिरव्या मिरच्या, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या व थोडेसे अद्रक हे सर्व साहित्य आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. अशा प्रकारे यामध्ये तुम्ही अर्धा चमचा जिरेही घालू शकता, त्यामुळे भाजीला आणखीन छान चव येते. Daal कांदा बनवण्यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घातले. तेल गरम झाले की तेलामध्ये अर्धा चमचा जिरे व अर्धा चमचा मोहरी घातली. त्याचबरोबर बारीक कट केलेला कांदा घातला. इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कट करून घेतला, तो यामध्ये घातला. कांदा आपल्याला अगदी तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर झाला की त्यामध्ये लसूण, अद्रक, हिरवी मिरचीचे वाटण घालायचे. त्याचबरोबर यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद पावडर, तसेच यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची. त्याचबरोबर यामध्ये 1 चमचा धना पावडर व पाव चमचा गरम मसाला घालायचा. मसाले घातल्यानंतर सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे. त्याचबरोबर यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालायची. अशा प्रकारे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. सर्व मसाले 1 ते 2 मिनिटे परतून घेतल्यानंतर त्यामध्ये भिजत घातलेली हरभऱ्याची डाळ घालायची. त्याचबरोबर यामध्ये बारीक कापलेला कांदा घालायचा. इथे मी एक मोठा कांदा उभा कापून घेतला आहे, तो यामध्ये घातला. यामध्ये 2 चमचे दही घातले. दही घातल्यामुळे आपल्या डाळ कांद्याला खूप छान चव येते. त्याचबरोबर यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घातली व चवीनुसार मीठ घातले. अशा प्रकारे सर्व साहित्य घातल्यानंतर मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची व हे सर्व साहित्य 1 ते 2 मिनिटे परतून घ्यायचे. यामध्ये मी थोडेसे बीट किसून घातले आहे. अशा प्रकारे बीट किसून घातल्यामुळे भाजीला रंगही छान येतो आणि चवही खूप छान लागते. बीट किसून घातल्यानंतर यामध्ये 1 ग्लास पाणी घातले.
आपली Daal 4 ते 5 तास छान भिजली आहे, त्यामुळे Daal शिजायला जास्त पाणी लागणार नाही. पाणी घातल्यानंतर Daal व्यवस्थित हलवून घ्यायची. यावर झाकण ठेवायचे. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचे व Daal पुन्हा व्यवस्थित हलवून घ्यायची. Daal शिजली की नाही हे चेक करून घ्यायची. Daal अगदी थोडी शिजायची बाकी आहे. पुन्हा यावर 5 मिनिटे झाकण ठेवायचे. अशा प्रकारे हा Daal कांदा आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकतो. गरम गरम भाताबरोबर तर हा Daal कांदा खायला खूपच भारी लागतो. 5 मिनिटांनंतर पाहू शकता आपला Daal कांदा तयार झालेला आहे. मंडळी, जेव्हा घरामध्ये भाजीला काही नसते तेव्हा असा हा Daal कांदा अगदी घरच्या साहित्यामध्ये तयार होतो. असा हा Daal कांदा आपण टिफिनलाही देऊ शकतो आणि प्रवासातही नेऊ शकतो. अशी ही Daal कांद्याची भाजी घरातील मंडळींना इतकी आवडली की सर्वांनी अगदी चाटून पुसून खाल्ली. तुम्हीही माझ्या खात्रीने एकदा अशी ही भाजी नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर तुमच्या नातेवाईकांना नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.